दरम्यान निवडणूक विजयाची ऑफर या सलीम जावेदच्या स्टोरी असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. पवार आणि राऊतांच्या दाव्यावर फडणवीसांनी आता हल्लाबोल केलाय. तुम्ही पोलीस आणि आयोगाकडे तक्रार का दिली नाही, ऑफर आली तर तुम्ही वापर केला का असा सवाल सुद्धा फडणवीसांनी उपस्थित केलाय. शरद पवारांच्या पाठोपाठ संजय राऊतांनी सुद्धा विधानसभा निवडणुकांच्या आधी विजयाची ऑफर आली होती असा दावा केला आणि या दाव्याची मुख्यमंत्री फडणवीसांनी खिल्ली उडवत काही सवाल केले. या सलीम जावेदच्या स्टोरी असल्याचा हल्लाबोल फडणवीसांनी केला. तसंच ऑफर आली होती तर त्याचा तुम्ही वापर केला का असा सवाल फडणवीसांनी विचारला.
सलीम जावेदच्या स्टोरी चाललेल्या आहेत, अचानक या गोष्टी आठवण येत आहेत. माझा सवाल आहे, तुम्ही सगळे रिस्पॉन्सिबल अशा प्रकारचे नागरिक आहात. अशा प्रकारे जर तुमच्याकडे कोणी आलं, पोलीस कंप्लेंट का नाही केली? तुम्ही निवडणूक आयोगाला कंप्लेंट का नाही केली? तुम्ही व्हेरिफिकेशन का नाही केलं? की तुम्ही त्यांचा यूज करून बघितला, प्रयत्न करून बघितला का? आता सांगताय. त्यामुळे मला असं वाटतंय सलीम जावेदच्या स्टोरीज बंद केल्या पाहिजेत. की हे सगळे मिळून अशा प्रकारची कॉन्स्पिरसी करतात आणि एकमेकाला भेटवून देत आहेत, म्हणजे लोकशाही कुठे चाललेली आहे? मला तर आश्चर्य वाटतं. माझी अपेक्षा होती की सगळे देशातले मोठे नेते आहेत, कोणी जर फ्रॉड करण्याचा तुम्हाला त्या ठिकाणी शब्द देत असेल, तुम्ही पोलीसला कळवलं पाहिजे, इलेक्शन कमिशनला कळवलं पाहिजे.
Zee चोवीस तास.